तर मित्रांनो, आता आपण एका बीचवर आलो आणि तुम्हाला इथला नजारा दाखवतो कसा आहे. तर भावांनो, आता आपण फिरायला चाललो. मग आपण हेल्मेट घेतले, किती 50 रुपयाला एक तास आहे फिरवायचं, म्हणजे गाडी स्कूटी घेतली. तर बघा, तुम्हाला दाखवतो कुठली प्लेस आम्ही कुठे चालला होते. या पाठीमागं तुम्ही बस. इथं आपल्या भावाला गाडीच गावना झाली, किती नंबरची आहे ते. यो बघा, यो होमिओपॅथी करतोय. असं असं पुरं डॉक्टर बनणार आहेत, काय म्हणायचं सांगा. अवघड आहे, अशी पुरं डॉक्टर म्हणली तर अवघड आहे काय पेशंटांचं. तर भावांनो, आता आपण आला पेट्रोल टाकायला आणि या आपली गाडी, ह्यो आपला होमिओपॅथी ज्युनियर आहे आणि हे सगळे सिनियर आहेत आमच्या बॅचचे आहेत. आणि ह्या गाडीत आपण टाकलो 100 रुपये पेट्रोल, आम्ही दोघंच आहे काय. आणि ह्यो भाऊ बघा, ह्यो 60 रुपयाचं टाकून खुश आहे काय. स्माईल बघा भावाची चेहऱ्यावर. आणि हे 60 रुपये टाकले, ही तिघ जण बसणार आहेत काय एका गाडीवर. तर सांगतो मला पुढे काय होतंय ते. कसं आहे भावांनो, आता आपल्याला कुठं जायचं माहित नाही काय, तो गाडी उगाच रेमटा पाहिजे त्याला जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. तर भावांनो, आता इथं पण थांबला, जरा इथं पाऊस पडायला लागलाय. तर तुम्हाला दाखवतो इथली सिटी कशी असते, दाखवतो तुम्हाला 2 मिनिटात. हे बघा, हे इथलं मेन जंक्शन आहे, इथे सगळ्या बस वगैरे थांबतात आणि वरती ब्रिज आहे, काय विषय नाही त्यात. हे बघा इकडच्या बस कशा आहेत. तर भावांनो, आता आपण आलो इथं सोमेश्वर टेम्पल आहे, हे जरा एकदम उंचावर आहे. तर तुम्हाला दाखवतो याचा व्ह्यू काय आणि काय नाही. आणि आपल्यासोबत आहे आपला अरविंद भाई आणि आपला नाजीश भाई आहे, काय विषय. तर भावांनो, इथं कन्स्ट्रक्शन कसलं आहे बघा, एकदम चिऱ्याचं सगळं कन्स्ट्रक्शन आहे. कसं आहे तुम्हाला आतनं दाखवतो मी ना. तर आपल्या स्वागतासाठी इथं डॉगेश भाई उभारले आहेत. डॉगेश भाई काय म्हणतात बघूया. हे बघा, डॉगेश भाई शांत आहे, त्याच्यामुळे काय विषय नाही. हे बघा भावांनो, इथं पूर्ण हे बांधकाम आहे चिऱ्यात गेले आणि मस्तपैकी वरती कापऱ्या घातल्यात, एकदम विषय हार्ड प्रमाणे. हे बघा, तुम्ही बघू शकताय. तर आता हे मंदिरात आलो आपण. हे बघा इथलं कसं आहे सगळं दाखवतो तुम्हाला. हे बघा एकदम. तर भावांनो, आता आपण सोमेश्वर मंदिरात आलो आणि इथं आपल्या पहिल्यांदा नंदी महाराजांची मूर्ती आहे. आणि जवळजवळ या पुजाऱ्यांच्या मान्यतेप्रमाणे हे मंदिर 1000 वर्ष बॅक म्हणजे पुराणा आहे. त्याच्यामुळं तुम्ही याचं कन्स्ट्रक्शन पण बघू शकताय कसं आहे आणि काय विषय नाही. तुम्हाला एकदा बाहेर याचा पूर्ण व्ह्यू देत येतो बघा नंतर. तर भावांनो, आता ह्या मंदिरात एक महादेवाची पिंड पण आहे, ते तुम्हाला दाखवतो आपण. ते बघा. तर भावांनो, तुम्हाला आता इथला गाभारा दाखवतो. म्हणजे आपल्याकडे कसं देवळात एकदम छोटासा फिरायसाठी असतंय, गोल मारायसाठी, तर इथे केवढा मोठा आहे बघू शकताय तुम्ही. इथं आपण फेरी मारू शकतो, केवढी मोठी दाखवतो तुम्हाला. हे बघा.
भावांनो, आपल्या इकडची गावाकडची मंदिरे एकदम छोट्या एरियात बांधलेली असतात, म्हणजे एकदम रिस्ट्रिक्टेड एरिया असतोय. आणि इथं केवढा प्लेस आहे तुम्हाला दाखवतो मी ना. एकदम आमचं इकडं अख्खं गाव बसू शकते जेवायला, त्याच्यामुळे काय विषय नाही. बघा केवढा मोठा जागा आहे. आणि या मंदिराच्या समोरच इथं बीच आहे, सोमेश्वर मंदिर आहे आणि सोमेश्वर मंदिराच्या पुढेच बीच आहे. तुम्हाला बीचचा पण नजारा देतो काय आणि काय नाही. हे बघा व्ह्यू बघा नुसता, एकदम हार्ड व्ह्यू आहे. हे बघा कसा आहे, बघितलाय का असा व्ह्यू कधी परत? तर भावांनो, आता आपल्याला जायचंय त्या दगडावर, तर बघूया आपण जातो का नाही. हे बघा एवढं पार करून जायचं आहे. तर भावांनो, आता पण परत जायला लागला त्या दगडाच्या दिशेनं. बघूया आता कसं व्ह्यू कसा आहे, तुम्हाला दाखवतो त्या दगडावरनं पण, काय विषय नाही. भावांनो, आता आपण जरा समुद्राच्या पाण्यात आपलं पाय ओलं करूया म्हणलं, काय विषय. हे बघा कसं समुद्र एकदम खवळ आहे आणि आपण पण खवळ आहोत एकदम. हे बघा आगा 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 अरा अरा अरा, खतरनाक आहे काय, खतरनाक आहे. तर भावांनो, आता आपली करामत बघून इथं पोलीस आले, त्याच्यामुळे आपल्याला जायला पाहिजे लवकरात लवकर. त्याच्यामुळे जातो आता आपण एकदम पळत हार्डमध्ये. पोलिसांनी डायरेक्ट एंट्रीच क्लोज केली, काय विषय नाही. आता आपण परत चाललो, निराश नाही आम्ही, कारण व्ह्यू बघून एकदम मन प्रसन्न झालंय आपलं, काय विषय नाही. कसं आहे इथं शूट पण सुरू आहे, त्याच्यामुळे आपल्याला लवकर जायला पाहिजे. कार्यकर्ते शूट करायला तेवढे पैसे देऊन. तर भावांनो, आता आपण दुसऱ्या साईडला आलो, तर या साईडने पण तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसला भारी आहे तो. हे बघा इकडं मस्तपैकी नारळाची झाड आहेत, तुम्हाला दिसतात काय? हे बघा मस्तपैकी दगड बिगड एकदम खतरनाक आहेत काय. तर भावांनो, आता आपण सोमेश्वर बीच फिरलाय, तर आपलं कार्यकर्ता म्हणल्या दुसरे कुठे जाऊया, तर मला पण जागा माहित नाही कुठे जायचं, फक्त जाऊया म्हणते ती. कसं आहेत कलाकार आपलं, एकदम विषय आहे हो. चला आता आपण मस्त गाडी बसूया. चला भावा चल. कसं आहे कलाकार आपलं. पण आपल्याकडे कसं गावाला लोखंडाची कमान करतात, तर इकडे तुम्ही बघू शकता कसली भारी कमान करतात इकडच्या गावाला. आणि असं मध्ये चौकात एकदम कसलं मस्त बांधलंय बघा यांनी, एकदम विषय आड. फक्त कमान बघायची काय, कसली एकदम भारी कमान बांधली तिने. नाहीतर आमच्याकडे आहेत लोखंडाची कमान बांधतात आणि आभार यावं लिहितात, एवढंच लिहितात, काय विषय नाही. भावानो, इकडचा व्ह्यू बघा नुसतं, सगळीकडे नारळी झाडं आणि घरं बिरं सगळे एकदम टॉप आहे ना काय. तर भावानो, रोड जरा घसरणीचा आहे, जरा शेवाळ बिवाळ आहे रोडवर, तरी पण आपला ड्रायव्हर जरा हेवी आहे, त्याच्यामुळे बघूया ड्रायव्हरवर विश्वास आहे, पाडतोय का नाही बघूया आता. तर भावानो, कसं आहे आपल्याकडची महाराष्ट्राची माणसं कुठे फिरायला जायचं म्हणले की नाही समुद्राच्या बीचवर, सगळी उठसूट गोव्याला जातात, दारू पितात आणि पडतात. कधी या साईडला या, म्हणजे कर्नाटकच्या म्हणजे मँगलोर साईडला, उडुपी साईडला, इकडे एकदम म्हणजे क्लास वातावरण आहे आणि सगळे एकदम भारी वाटते, जरा मनाला शांती मिळते या ठिकाणी येऊन. नाही तर उठलं सुटलं गोव्याला जायचं, आणि तिकडची साईड पण जरा जादाच महाग आहे हो. इथं कसं तुम्ही एकदम मस्तपैकी क्वालिटी टाइम स्पेंड करू शकताय, त्याच्यामुळे कधी या वाटलं तर ह्या साईडला पण या तुम्ही. तसे आपण तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देतो या साईडचं, 2-3 वर्ष आहे तोवर.
तर भावांनो, आजच्यासाठी एवढंच आहे. तर भावांनो, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.